आपले मोदक तयार झाले.
एकदाच बसून घ्या.
नमस्कार मंडळी, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. गणपती बाप्पा आपल्या मकरात विराजमान झालेत आणि पूजा झाले आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनतोय स्पेशल उकडीचे मोदक आणि अस्मी बनवते ते बघूया. आणि हे बघा, पाठचं दृश्यच पाहून अगदी मन प्रसन्न होतं. आमच्या शेतात बघा आता पक्षी होते. मित्रांनो, घरी गणपती आल्यानंतर एक वातावरण तयार होतं ना, एकदम भारी वातावरण, अगदी प्रसन्न वाटतंय. गणपती बाप्पाची पूजा केली आता आणि आता मस्तपैकी उकडीचे मोदक करते अस्मी, ते पाहूया. मम्मी बघा काय करते मम्मी?
खोबरं किसताय बाबा.
होय काय?
हं.
मोदकासाठी ना, गणपतीसाठी बघा किसनीवर मोदकासाठी खोबरं किसून घेते
हा, मोदकासाठी. गणपती बाबाला.
गणपती बाबाला ना.
हं.
अस्मी आज काय स्पेशल?
मोदक, शेंगा.
मोदक शेंगा, उकडीचे मोदक ना.
हा. हा.
मग काय काय बनवण्यासाठी घेतले?
हे आता हे पाणी गरम झालं, त्याच्यात तेल टाकते थोडं.
आणि हे
आता हे तांदूळ पीठ आहे मोदकासाठी.
मोदकाचं तांदूळ, हां
आता याच्यात मग हे
पूर्ण भिजवून घ्यायचे ना.
हम्म.
हे बघा,
आपण तिकडे मुंबईला पण केले, ते पण मस्त झालेले ना.
हां मुंबईला गेले ते मस्त झालेले.
असेच केलेले कडक पाण्यामध्ये.
हां गरम पाण्यामध्ये.
हम्म. दुसऱ्या दिवसाला पण कशी नरमच होते ना.
आज पण तसे बनतील काय?
हम्म.
नक्की ना?
हा. 2 मिनिटं जरा झाकण ठेवते.
वाफवून घेतेस?
हम्म.
वाफवतेस कशासाठी?
असं जरा वाफ आतमध्ये सॉफ्ट होईल.
सॉफ्ट व्हायला, नरम होण्यासाठी.
हम्म.
हा बघ बघा मस्तपैकी वाफ दिला नाही.
हा. थंड करायला घेते.
हे मळून घ्यायचंय, पण थोडं गरम आहे ना, तरी पण बघते.
सावकाश सावकाश हात वाजेल, मळून घे.
आता थांबा बस. पीठ आता मळून झालंय.
हा, आणि आता काय करायचंय?
आता आपण हे खोबऱ्याचं आणि गुळाचं
पाक करून घेतेस ना?
हा सो
हा, चव करून घे. चला, दिसतो पेटून झाले.
तेल घेतलंय, थोडं तेल टाकूया.
हा,
तेल तापलं आता गुळ टाकून घेते, नंतर खोबरं टाकूया.
मम्मीने घेतलेला गुळ ना, खोबरं ना.
खोबरं हा पाक झाला की खडे आहेत ना,
तूप असलं तर आणखी मस्त होत ना.
हा तूप आणायचं तर विसरलो.
आपण आणायला विसरलोय आणायला.
पाक झालाय आता है ना, खडे होते ते विरघळून गेले. आता खोबरं टाकते.
ते प्रत्येक घरात बनतात ना कोकणात,
हा सर्वांच्याकडे आज मोदक.
सर्वांच्याकडे मोदक गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी.
आणि वेलची पावडर टाकते.
टाक,
वेलचीचा तर खमंग, वेलचीशिवाय हे नाही.
वास येत नाही.
हा झालंय, नाही तर जास्त तसं पाणी सुटत जातं ना, आपण मागे केलेलं ते.
हा, आता बरोबर झालंय ना.
हा आता उतरते. जास्त वेळ ठेवतं तसं हे होत जाईल. हे चाळणीमध्ये हळदीची पानं टाकायची, म्हणजे हळदीचा वास येतो,
चांदणी दाखव कशी आहे ती. हा, वासासाठी ना.
हळदीचा वास छान येतो म्हणून टाकले.
हा, एक फ्लेवर येतो हळदीचा, म्हणूनसाठी हळदीचे पानं घेतला नाही.
याच्यामध्ये ठेवायचे.
हा,
आता इकडे पाणी तोपर्यंत ठेवते.
गरम व्हायला.
हा म्हणजे होईपर्यंत बारीक याच्यावर होईल ना, तापेल.
हा,
लवकर नैवेद्य दाखवायचा आहे.
खूप वाजले.
टोपाला भुरीची राकाडीची लेवण घेतली.
हा हा हा, चल.
पाणी झाले मोदक.
होत आहेत.
अस्मीला प्रॉपर मोदक करता येत नाही होय ना, बाकी सगळं येतं. ते बघा कशी करते ती. हे बघा तिला येत नाही करता, त्याच्यामुळं असे होतं. हे बघा करून घेतला नाही होय ना.
हम्म.
बनव बनव, सावकाश सावकाश बनव, मोदक जमत नाही तरीही करते प्रयत्न होय ना.
हम्म.
चला सर्व करून घे. किती आले? 1 2 3 4 5 6 7 8 झाले. चला 21 मोदक तरी कर. मित्रांनो पाऊस चालू झालाय बाहेर, हा बघा. आणि मस्त बघ की हिरवगार आणि गारगार वातावरण झालंय बघा, गावचा पाऊस. चला अस्मीचे पण मोदक झालेत आणि आता चुलीवर टाकते ते पाहूया. अस्मी झाले?
हा झाले.
हे बघा स्पेशल गणपती बाप्पासाठी मोदक आणि शेंगा केलेत ना.
शेंगा पण देवाला दाखवायला लागतात घरातल्या, आणि हे गणपतीला मोदक.
एवढ्या जमलेच नाही, जमलेच नाही ना एवढ्या थोडा.
म्हणजे मानासारखे आलेतच नाही.
जरा
गेल्या वर्षी जरा व्यवस्थित आलेले, पण पाणी वाटतं जरा कमी नाही करायला पाहिजे थोडं.
आणि हे काय करतेस आता?
आता हे पाणी तापलंय,
आणि त्याच्यावर काय करायचं?
आता हे ठेवूया
कशासाठी?
वाफवायला, शेकतील त्या 15 मिनिटं ठेवूया, त्याच्यावरती झाकण ठेवते.
वाफ येण्यासाठी ना.
हा
खाली हळदीचे पानं ठेवले फ्लेवरसाठी.
हा, आता उद्या 15 मिनिटं झाले की बघूया.
चला आपले मोदक तयार झाले.
हळदीच्या पानाचा सुगंध येतोय.
मस्त येतोय ना सुगंध, फ्लेवर आलाय त्याला.
थोडे
गणपती बाप्पासाठी नैवेद्य भरला नाही है ना. चला मी दाखवतो की मोदक, वरण भात, ही पालाभाजी आहे ना, पुरी, श्रीखंड पुरी.
पालाभाजी, श्रीखंडपुरी.
चला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. अस्मीने केलेले मोदक बघूया मोदक कसे झाले ते. हे बघा भारी आले ना मी.
हा.
मित्रांनो, गणपती बाप्पाची पूजा झाले, सर्व झाले. आता जेवून घेतो आणि हा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
होय.
धन्यवाद.